वरुड शहरातील New English Higher Secondary School येथे एकलव्य अकॅडमीच्या वतीने विविध खेळांसाठी व मैदानी स्पर्धेसाठी प्रशिक्षण दिले जाते. त्यांना आज सवेरा फाउंडेशन तर्फे टी शर्ट देण्यात आल्या.
वरुड शहरात न्यू इंग्लिश शाळेच्या ग्राउंडवर एकलव्य अकॅडमीच्या वतीने विद्यार्थ्यांना घडवण्याचं प्रामाणिक काम अन्सार सर करत आहेत. नेमकं आज सकाळच्या वेळेस आम्ही इथे आल्यानंतर त्यांनी विद्यार्थ्यांना घडवण्याचं एक प्रामाणिक काम सुरू आहे. नेमकं काय सर, तुमची काय विद्यार्थ्यांची काय अपेक्षा आहेत?
हे अपेक्षा म्हणजे पोलीस भरतीसाठी प्रॅक्टिस करते. लय पोरं आता इव्हेंट आहे, त्यांच्या इव्हेंटसाठी प्रॅक्टिस करते ते माझ्याजवळ. आणि मागच्या वर्षी तर काही पोरे आमच्या स्टेटलेस पार्टिसिपेट केले आहे. अजून ते सब ज्युनियरचेही होते, त्याच्यातही कमीत कमी 10 किंवा 15 पोरे माझ्या अकॅडमीमध्ये करून तिथं कोल्हापूरले पार्टिसिपेट केलं आहे. आम्हीसुद्धा युनिव्हर्सिटीले लाँग जम्पले सिल्वर मेडल आहे.
एकलव्य अकॅडमीच्या वतीने विद्यार्थ्यांना घडवल्या जात आहेत. कुठल्याही विद्यार्थ्यांना लाँग जंप असो किंवा ते पोलीस भरती करता त्यांना योग्य मार्गदर्शन हे मोफत दिल्या जाते आणि त्या विद्यार्थ्यांनाही घडवण्याकरता अन्सार सर आहे, त्यांची पूर्ण टीम आहे, हे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देत असतात. आपल्यासोबत सवेरा फाउंडेशनचे सर आहेत. त्यांनी आज विद्यार्थ्यांना या या सर्व मुलांना टी शर्ट वाटप करण्यात आलं आहे. सर आइए सर, आप क्या बता सकते हैं? आपका सवेरा फाउंडेशन पूरे भारत भर काम कर रहा, आपका एक सोशल काम है, तो आप क्या बता सकते हैं?
सभी को मेरा नमस्कार. कुछ दिन पहले मैं यहाँ पे मॉर्निंग वॉक के लिए आया हुआ था, तो जो अंसारी जो इसके अपने एकेडमी के जो कोच है, तो मैंने इनसे चर्चा किया और स्टूडेंट से भी चर्चा किया, तो काफ़ी मुझे अच्छा लगा कि बच्चे अच्छा परफॉर्म कर रहे हैं स्टेट लेवल पे, गर्ल्स बॉयज़. तो इन्होंने कुछ कहा कि बोले, सर, हमें थोड़ा कुछ टी शर्ट वगैरह आप प्रोवाइड कीजिए. तो मैंने सवेरा फाउंडेशन की तरफ से प्रॉमिस किया था, तो आज हम लोग इसको प्रिंट करके हमने बुलवाया. और इसके अलावा भी हमने इनसे कहा कि भाई, इसके अलावा भी यदि कुछ आपको यदि हमारी यानी सवेरा फाउंडेशन की ज़रूरत महसूस होती है, हम कुछ और बेस्ट करना चाहते हैं, कहीं कमी है, तो हम इसमें भी मदद करेंगे और कोशिश करेंगे कि वे बच्चे स्टेट नहीं, नेशनल खेले, इंटरनेशनल खेले. और हमारे यहाँ प्रतिभा की कमी नहीं है. मैं बच्चों से मिला और उनसे जाना कि भाई, तो अलग अलग फील्ड में यदि हमारे यहाँ से बच्चे निकलते हैं तो हमें उनकी मदद करना चाहिए. कुछ ऐसी उनकी ज़रूरतें हैं, अब मैं अब इसमें नहीं कह पाऊँगा. कुछ फाइनेंशियल भी उनका थोड़ा यदि ज़रूरत पड़ती है तो हम उसको पूरा सपोर्ट करेंगे. हमने फाउंडेशन की तरफ से तय किया है कि जब भी अगर कोच हमें बताते हैं कि भाई, यहाँ बच्चों का कुछ कमी आ रही है, तो हम उसको अपने लेवल पे या शासन से भी हम इसमें प्रयास करेंगे कि बच्चों को फैसिलिटी प्रोवाइड हो.
खरंच मुलांना <clears throat> शिक्षणाकरता अथवा मुलांना खेळण्याकरता प्रशासनसुद्धा मदत करत असतात, परंतु आज वरुड तालुक्यामध्ये एक शोकांतिका आहेत की ज्या विद्यार्थ्यांना ह्या खेळण्याकरता स्पीच नाही आहे, त्यांना ग्राउंड नाही आहे, त्यांना व्यवस्थित खेळण्याकरता मार्गदर्शक कोच आहेत, परंतु त्यांना ज्या उपलब्ध ज्या सुविधा आहेत त्या सुविधा मिळत नाहीत. परंतु आज याही पलीकडे एकलव्य फाउंडेशन असो किंवा सवेरा फाउंडेशन असो, हे आज या विद्यार्थ्यांकरता धावून येत असतात. त्याचप्रमाणे आज वरुड शहरातील आंबे लॅबचे संचालक बोडके सर आहेत, ते सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्यांच्या कुठल्याही समस्या असो त्याकरता सतत अग्रेसर असतात. कुठल्याही विद्यार्थ्याला जर काही अडचण आली तर ते स्वतः पुढाकार घेत असतात. नुकतंच त्यांनी बिरसा मुंडा आदिवासी आश्रमशाळेमध्ये मुलांना त्यांची पूर्ण मुलांची तपासणी मोफत करून दिली आणि खरखर कुठल्याही विद्यार्थ्यांना कुठली अडचण असेल तर बोडके सर हे आवर्जून उपस्थित राहत असतात. सर, आजसुद्धा आपण इथे उपस्थित आले, काय सांगू शकाल?
सर, सगळ्यात पहिले तर एकलव्य फाउंडेशनला माझी शुभेच्छा, कारण ते एवढ्या मोठ्या प्रमाणात मुलांना पोलीस भरती असो किंवा काही असो, स्पोर्ट्स म्हणजे खूप आता समोर चांगली गोष्ट आहे. आणि आपल्या इथून जे मुलं निघतात ते वरुडच्या सोबत सोबत आपल्या महाराष्ट्राचं पण नाव करेल किंवा भारताचं नाव करेल, मी अशी इच्छा जाहीर करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
सर, आपलं कार्य सर खूप आम्ही पाहिलं आहे. आपण मागच्या वेळेस बिरसा मुंडा आदिवासी आश्रमशाळेमध्ये मुलांची तपासणी करून घेतली, पूर्ण विद्यार्थ्यांची मोफत तपासणी करून घेतली. आजसुद्धा आपण इथे मुलांच्या पुढाकाराने सतत मी अग्रेसर असतात. नेमकं तुम्हाला शिक्षक म्हणजे स्पोर्टमध्ये आवड आहे, तुम्ही काय सांगू शकाल?
मला जास्ती आवड नाही आहे, थोडीफार आहे, पण मुलांना पाहून आवड निर्माण होते. आणि जे सोशल वर्क आहे, जेव्हा मी तिथे बिरसा मुंडामध्ये गेलो, तिथे त्यांची कंडिशन पाहिल्यानंतर मी त्यांना असं ठरवलं की या मुलांना पूर्ण ब्लड ग्रुप फ्रीमध्ये करायचं, ते मी केलं. आता इथं सरांसोबत आलो, आम्ही फाउंडेशनमध्ये आहे, तर इथे पाहिलं तर त्यांना आम्हाला वाटलं की यांना काहीतरी सपोर्ट पाहिजे, तर आम्ही तो प्रयत्न केला थोडा.
आपल्यासोबत अन्सार सर आहे, एकलव्य अकॅडमीचे सर आहेत. ते सर, आज मुलांना नेमकं काय अडचणी आहेत, म्हणजे स्पोर्टमध्ये मुलं आज घडत आहेत, परंतु मुलांना शिक्षण यामध्ये खूप काही अडचणी येतात, काय सांगू शकाल?
अडचणी तर लय राहते. आता कोणाचे मनी प्रॉब्लेम राहते, घरची परिस्थिती राहते. आम्ही जेव्हा प्रॅक्टिस करू आम्हाला अडचण होतं, आम्हाला लय जणांना सपोर्ट केला आहे. तसे आता माझ्या कोच ओम कासदेकर सर, त्यांनाही आम्हाला लय सपोर्ट केला आहे. म्हणजे कोणतंही काम राहिलं म्हणून ते त्यांनाच विचारू पहिले की आम्ही काय करायचं, कुठं जायचं. सर आम्हाला सांगे सध्या की असं कर, असं कर, मग तुमचं होईन बा. तर आता <clears throat> तर सर तर उपस्थित आहे नाही, सर फोन लावला सर पण उपस्थित आहे नाही ते.
आपल्यासोबत एकलव्य अकॅडमीचे विद्यार्थी आहेत, त्यांची नेमकी काय अपेक्षा आहे ते जाणून घेऊ. नेमकं तुम्ही आज अकॅडमीमध्ये काम म्हणजे प्रशिक्षण घेतात, काय सांगू शकाल?
मी ते एकलव्य अकॅडमीमध्ये मी प्रशिक्षण घेत आहे तर पोलीस भरतीसाठी. तर आमचे एक वरुडवासियांना म्हणजे जेवढे ग्राउंडवरचे मुलं मुली आहे त्यांना आम्हाला एकच प्रॉब्लेम आहे ग्राउंडवरचा. आणि ते पूर्ण आता ग्राउंडचं ट्रॅक वगैरे बनवला तर इतका बेकार बनवला का म्हणजे दौडता पण येत नाही त्यामध्ये. तर हे पूर्ण कोणाचे पाय जाते, कोणाचे म्हणजे माझेसुद्धा लिगामेंट गेलं आहे धावता धावता. तर असे काही प्रॉब्लेम येत आहे बस.
एकलव्य अकॅडमीमध्ये मुलांना प्रशिक्षण दिलं जात आहे, काही मुलीसुद्धा या स्पोर्टमध्ये आहेत, त्यांनासुद्धा आवड आहे. तुम्ही काय सांगू शकाल?
Good morning all of you. मी अवघ्या 3 महिन्यापासून एकलव्य अकॅडमीमध्ये प्रवेश केला आहे आणि या अकॅडमीचे सर, अन्सार सर खूप खूप चांगलं आम्हाला मार्गदर्शन करतात आणि पोलीस भरतीबद्दल, वनसेवा याच्याबद्दल पण खूप सारे मार्गदर्शन करतात आणि त्यांच्यामुळे चांगला पण प्रोग्रेस होत आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये चांगला प्रतिसाद देत आहे, म्हणून मी त्यांचे आभार मानते.
आपण पाहू शकता, ही धावपट्टी आहे. याच धावपट्टीवर मुलं प्रशिक्षण घेत असतात. परंतु आज शोकांतिका आहे, वरुड मोर्शीसारख्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निधी येत आहेत, मोठमोठे कामं होत आहे, परंतु जे महत्त्वाचा विषय म्हणजे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याकरता धावपट्टी असो की त्यांना ग्राउंड असो, याची सुविधा कमी आहे. आज वरुड शहरामध्ये मोजकेच ग्राउंड उपलब्ध शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे आज इथे पाहू शकता आपण की ही धावपट्टी आहे. धावपट्टीवर मुलं प्रशिक्षण घेत असतात. हे धावपट्टी अशी असल्यामुळे या मुलांना प्रशिक्षण कसं घेता येईल? मुलांना खूप काही अडचणी येत असतात आणि हेच विद्यार्थी आजचे उद्याचे भविष्य आहेत. या मुलांकरता खरोखर लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने लक्ष देणं काळाची गरज आहे. त्यांना ज्या उपलब्ध ज्या सुविधा आहेत, ज्या मुबलक सुविधा आहेत, त्यांचा खूप मोठी अपेक्षा नाही आहे. त्यांना धावपट्टी, ज्या चांगलं ग्राउंड ह्या त्यांची अपेक्षा आहे, ते त्यांना मिळावं याकरता आज आम्हीसुद्धा आमच्या माध्यमातून मेसेज देऊ शकतो की खरोखर विद्यार्थ्यांना ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मिळणं काळाची गरज आहे. हेच विद्यार्थी उद्याचे भविष्य आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांकरता प्रशिक्षण, त्यांना प्रशिक्षणाकरता त्यांचे जे कोच आहे किंवा त्यांचे जे मार्गदर्शक आहे त्यांच्या माध्यमातून त्यांना ज्या सुविधा उपलब्ध पाहिजे त्या सुविधा उपलब्ध व्हाव्या याकरता प्रशासन लक्ष देणं काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani news portal.